गणेश चतुर्थीच्या वेळेस आपण घरी गणपती बाप्पांसाठी मोदकाचे पेढे किंवा मोदक बनवत असतो. त्यातीलच एक मोदकांचा प्रकार म्हणजे ते म्हणजे माव्याचे मोदक. आता मोदक म्हटलं की गणपती बाप्पांचा आवडीचा पदार्थ. दर्शनासाठी पाहुण्यांची लगबग चालू असते, काही गडबड असते. अशा वेळेस आपल्याला विकतचे हे माव्याचे मोदक आणण्यापेक्षा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने खव्याचा वापर न करता १ कप दुधापासून आपण हे मस्त असे माव्याचे मोदक तयार करणार आहोत. मोदक तयार करण्यासाठी गॅसवरती मी एक पॅन ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण आता मेजरिंग कपाने मोजून १ कप एवढं दूध घ्यायचं आहे. इथं तुम्ही मेजरिंग कपाच्या ऐवजी घरातील कोणत्याही एका वाटीचं प्रमाण इथं सेट करून घेऊ शकता. दुधाला चांगली उकळी आली की साईडला येणारी जी साय आहे ती साय सुद्धा आपण यामध्ये मोडून घ्यायची आहे आणि हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. १ कप दूध होतं त्याच्यातलं अर्ध दूध होईपर्यंत आपल्याला इथे हे आटवून घ्यायचं आहे. तर इथं गॅसची फ्लेम मिडियमच ठेवलेली आहे आणि हे दूध मी अर्ध होईपर्यंत आटवून घेतलंय. आता गॅसची फ्लेम मंद करायची आणि यामध्ये आपण 1 कप एवढं मिल्क पावडर घालून घ्यायचं आहे. उकळत्या दुधामध्ये जर मिल्क पावडर घातली तर त्याच्या गुठळ्या होतात, त्यामुळे गॅसची फ्लेम मंद करायची किंवा तुम्ही इथं 2 मिनिटं गॅस बंद करून मग मिल्क पावडर घालून घेतली तरीही चालेल. आणि पुन्हा गॅस चालू करून हे दूध आणि मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये ज्या काही गुठळ्या झाल्या असतील त्या गुठळ्या आपल्याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने मोडून घ्यायच्या आहेत आणि दूध आणि मिल्क पावडर एकत्र छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. पॅनपासून हे मिश्रण वेगळं झालं पाहिजे आणि ह्याची एक गोळी तयार झाली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण आटवून घ्यायचंय. पॅनला लागलेलं मिश्रण स्पॅच्युलाच्या साहाय्याने काढून घ्यायचंय आणि ह्याला एकसारखं परतत राहायचंय. आता 2-3 मिनिटं झालेली आहेत आणि मिश्रणाला बघा छान असा दाटसरपणा आलेला आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि ह्या मिश्रणाला छान असा एकजीव गोळा होईपर्यंत आणि पॅनपासून हे मिश्रण वेगळं होईपर्यंत याला परतत राहायचं आहे. मिश्रण खाली करपू नये याची काळजी घ्यायची, नाहीतर मग आपल्या मोदकांना सुद्धा त्याचा करपट वास येऊ शकतो. मिश्रणाचा छान असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण दुधाचा किंवा साखरेचा पदार्थ करतो ना तेव्हा अगदी मंद गॅसवरती करायचा, म्हणजे तो खाली करपत नाही. आता गोळा तयार झाला, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. एका ताटाला चमचाभर तूप लावायचंय आणि ताटाला असं पसरून घ्यायचंय. यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते यामध्ये घालून घ्यायचंय. स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे मिश्रण आपल्याला या पद्धतीने पसरून घ्यायचंय आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. हे मिश्रण थंड करण्यासाठी अर्धा तास तुम्ही फॅनखाली सुद्धा ठेवू शकता आणि हे मिश्रण पूर्ण थंड झाल्यावरतीच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर बघा इथं अर्ध्या तासानंतर मिश्रण आपलं छान असं थंड झालेलं आहे. आता यामध्ये मी 4 चमचे एवढी पिठी साखर घालून घेतेय. इथं आपण मिल्क पावडर वापरलेली आहे, त्यामुळे मिल्क पावडरला सुद्धा एक प्रकारचा गोडवा असतो, त्यामुळे साखरेचं प्रमाण इथं आपण थोडंसं कमीच वापरायचं आहे. इथं साखरेचं अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. यापेक्षा जास्त साखर वापरली तर मिश्रण खूप जास्त चिकट होतं आणि आपले मोदक इतके गोड होतात की ते आपल्याला खाऊन होणार नाहीत, इतके गोड होतात. त्यामुळे आपण इथं जे सांगितलेलं प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. आता आपण साखर आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. खूप जास्त जोर लावून सुद्धा याला मळायची गरज नाहीये. आता मिश्रण जर तुमचं गरम असेल आणि तुम्ही त्यामध्ये पिठी साखर घातली तर मिश्रण पूर्णपणे पातळ होतं आणि त्याचे मोदक वळता येत नाही. त्यामुळे मिश्रण थंड झाल्यावरतीच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे आणि याचा एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी मऊसूत असा गोळा तयार होतो. आता आपण मोदक तयार करायला घेऊया. त्यासाठी मी इथे थोडेसे पिस्त्याचे काप आणि केसरचे धागे घेतलेले आहेत.
हे लावणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, पण हे लावल्यामुळे मोदक अगदी मस्त विकतच्या मोदकांसारखे दिसतात. आता इथं मी एक मोदक पट्टी घेतलेली आहे आणि त्या साच्यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं तूप लावून घ्यायचंय. तूप लावल्यामुळे मोदक अगदी पटकन वेगळे होतात. मार्केटमध्ये जे छोट्या साईजमध्ये माव्याचे मोदक मिळतात ना, त्या साईजमध्ये आपले इथे 21 पेक्षा सुद्धा जास्त मोदक इथं बनवून तयार होतात. आता विकतच्या मोदकांना जसं वरून ड्रायफ्रुट्स लावलेलं असतं ना, त्या पद्धतीनं ड्रायफ्रुट्स लावण्यासाठी आपण इथे या पद्धतीने थोडेसे पिस्त्याचे काप एका साईडला लावून घेतोय आणि एका साईडला आपण इथे केसरचे धागे सुद्धा लावून घेतोय. यामुळे मोदक विकतच्या मोदकांसारखे दिसतात आणि घरातील कुणाला कळणार सुद्धा नाही की हे मोदक तुम्ही विकतचे आणलेत की घरी तयार केलेत ते. आता थोडं थोडं दोन्ही साईडला आपल्याला हे पीठ भरून घ्यायचंय. साच्यामध्ये हे पीठ असं दाबून भरायचंय, म्हणजे त्याचा जो आकार आहे तो अगदी मस्त असा रेखीव निघतो. या पद्धतीने दोन्ही साईडला मी पीठ भरून घेतलंय. आता या साच्याच्या दोन्ही साईड बंद करून घ्यायच्या, छान अशा घट्ट दाबून घ्यायच्या आहेत आणि याला पुन्हा एकदा आपल्याला जे सारण भरलेलं आहे ते व्यवस्थित दाबून घ्यायचंय. यामुळे मोदकाच्या शेंडीकडचा भाग आहे तो छान असा रेखीव निघतो आणि मध्ये कुठे गॅप असेल तर तो सुद्धा भरून निघतो. जर पीठ कुठे तुम्हाला कमी वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं एक्स्ट्राचं पीठ तुम्ही इथे भरून घेऊ शकता. मोदकाची पट्टी अगदी अलगद अशी खोलायची आहे. बघा अगदी मस्त असे आपले इथे काही सेकंदातच मोदक बनवून तयार होतात. विकतचे मावा खवा आणण्यापेक्षा घरी तयार केलेले हे अगदी हायजेनिक पद्धतीने तयार केलेले मोदक आहेत, त्यामुळे खायला सुद्धा खूप छान लागतात आणि आपण बनवले त्यामुळे गणपती बाप्पांना हा नैवेद्य नक्कीच आवडेल. यापूर्वी तुम्ही कधी असे मोदक बनवले नसतील तर या पद्धतीने एकदा मोदक तुम्ही नक्की करून पहा. पहिल्यांदा जरी तुम्ही मोदक बनवलेत ना तरी अगदी मस्त असे न फेल होता हे तुमचे मोदक बनवून तयार होतील. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Padmaja rasoi या चॅनलला सबस्क्राईब करा. मोदकाच्या भरपूर रेसिपी आपण शेअर केलेल्या आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही modak recipe पाहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपी सोबत.